धार्मिक व सामाजिक एकता यामुळे सांस्कृतिक मूल्याच्या प्रतीकाने भक्ती आणि संस्कृती यांचा संगम अनुभवला. आमदार बबनराव लोणीकर. इस्कॉन आंतरराष्ट्रीय कृष्ण भवनामृत संघ यांच्या वतीने श्रीकृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम संपन्न. ज्ञानयोगाद्वारे आत्म्याचे आणि परमात्म्याचे सत्य जाणून मुक्ती प्राप्त करता येते. प्रवचनकार श्रीरामन बलदेव प्रभूजी. इस्कॉन आंतरराष्ट्रीय कृष्ण भगवानमृत संघ यांच्या वतीने आयोजित श्रीकृष्ण जन्माष्टमीचा महोत्सव रविवारी 10 ऑगस्ट रोजी परतूर येथील वरद विनायकराव मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. हा सोहळा महाराष्ट्राचे माजी मंत्री तथा परतूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांच्या विशेष उपस्थितीत पार पडला. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा इस्कॉनच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा उत्सव असून यात भगवान श्रीकृष्ण यांच्या जन्मदिवसाचे स्मरण आणि भक्तिभावना रुजवण्यावर भर देण्यात आला.
यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक प्रभूजींच्या रूपामध्ये आपणही सगळे श्रीकृष्णाची भक्ती करता, तल्लीन होता. दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम परतूरला होतो. हे चौथं वर्ष आहे. माझी आणि महाराजांची भेट झाली, प्रभूजीची भेट झाली. त्यांनी मला यावर्षी न चुकता कार्यक्रमाला येण्याचं निमंत्रण दिलं. आपल्या परतूर शहरामध्ये, आष्टीमध्ये, मंठ्यामध्ये हे केंद्र चालू आहे. जसं आज स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये कार्यक्रम झाला, 2000 लोक कार्यक्रमाला होते. दिंडोरीचे गुरुमाऊली आले होते आणि त्यांच्या कार्यक्रमाला 50,000 महिला होते. 20-25 हजार माणसं होती आणि 1 लाख लोकांचं स्नेहभोजन होतं. अख्खं शहर सजलं होतं. आजही शहरातले सर्व मान्यवर, व्यापारी, डॉक्टर, वकील, प्राध्यापक, जे समाजाला दिशा देऊ शकतात, राजकारणी, लोकप्रतिनिधी, सर्व अतिमहत्वाच्या व्यक्ती आजच्या कार्यक्रमामध्ये आज परतूर शहरामध्ये एकत्र आल्या होत्या. भगवद्गीतेचा प्रचार करणं, प्रसार करणं आणि देशभरामध्ये अशा प्रकारचं देशभक्ती जनजागृती करणं आणि 18 पगड जातीत वाटलेला हा अख्खा हिंदू समाज एकत्र कुठे येऊ शकतो आणि कसा एकत्र आणायचा, तर श्रीकृष्णाची भक्ती करणारे प्रभूजी सारखे दोन्ही बाजूनं बसलेले आहेत. अशा हजारो हजार लाखो लोक देशामध्ये धर्म
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.